मेन खरा टाईम नवऱ्याने देत असतो बायकोला आता प्रेग्नेन्सीमध्ये, तर यांचं टाईम चाललाय दुसरीकडंच.
उंदरांनी कसला काम लावलंय बघा. ही भिंत ना मातीची असल्यामुळं सगळीकडं होल पाडताय उंदीर.
बंद झाला. कुठं गेली? अजून मला बेडशीट टाकायचे, बेडशीट नाही टाकले मी. बोलून बोलून ही कॅडबरी आणली मला, ही खायची होती क्रॅकर्सवाले, तर त्याच्यातनं पण दोन त्यांनीच खाल्लेत.
ही ही
छोटंसं
पापलेट आहे.
फॅनचा आवाज. हा, लय भारी लय भारी पापलेट बघा. एक घासाचं एक पापलेट फ्राय पण करायचे आहेत का
एवढे छोटे छोटे पापलेट पकडतात ना, म्हणून समुद्रातून मच्छी कमी होत चाललेली आहे.
एकदम.
नमस्कार मंडळी, कशात सर्व मस्त ना? तर माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या दर दिवसाची सुरुवातसुद्धा मस्त अशी झाली असेल. तर आता मी काय घेतलं आहे, अंड्याचं कालवण बनवायला घेतलं आहे. आईंनी मच्छीचं दोन तुकडे होते, तर मग त्याचं बाबांना कालवण बनवलेलं आणि आमच्यासाठी मी अंड्याचं कालवण बनवते. बाबा अंड्याचं कालवण नाही खाणार म्हणून. आणि आई आज बाहेर गेलेल्या म्हणून जेवणाचं माझ्याकडं आलेलं, म्हणजे त्यांच्या माहेरी कोणाचं तरी लग्न होतं, हळद होती मला वाटते आज. तर भाऊ आणि त्या असं दोघेजणं गेलेले. तर ते लेट येणार होते आणि जेवायला ते नव्हते. गौरांश, मी आणि काय बोलतात बाबा होते, ताई होत्या. तर मी बाबांसाठी एका साईडला एक भाकरी करायला घेतली ज्वारीची, ते ज्वारीची भाकरी खातात म्हणून, आणि एका साईडला अंड्याचं कालवण घेतलेलं बनवायला. मला खूप आवडतं अंड्याचं कालवण. तर आता माझं अंड्याचं कालवण दुसरीकडे सरकवते आणि एका साईडला भाकरी बनवायला घेते. आणि पुढं तुम्ही बघालच क्लिप, जास्त मी शूट केलेले नाही आहे, पण गौरांश बाबांसोबत एवढी बडबड बडबड करत होता ना, बाबा डोळे बंद करून ऐकत होते. त्याचं ते एवढं चाललेलं, मी एकदम थोडंसं शूट केलं आहे, पण पहिला एवढी बडबड बडबड बडबड, अरे बापरे, तर नेक्स्ट लेवलची बडबड करत होता. तुम्ही नक्की ऐका थोडीशी.
दिलेलं आहे गौरांशला जेवण. आ संपलं, दोन दिले मी.
नको नाही.
गौरांश आहे. जेव, चल जेव. पोटाने जेवायला लावलं त्याला पण.
नको नाही.
गौरांश जेवतो आता. वाजायला आलं दे एकाने, मला भूक लागली आता डेंजर. दे ग्लास दे, ग्लास दे.
जेव पटकन, मला भूक लागले. जेव जेवल्याशिवाय उठता येणार नाही. तर हातानेच जेवायला लावते. मस्त नाश्ता पण झालाय त्याचा, तो जेवतो. छोटंसं
पापलेट आहे.
फॅनचा आवाज. हा, लय भारी, लय भारी पापलेट बघा. एक घासाचं एक पापलेट. फ्राय पण करायचे आहेत का?
एवढे छोटे छोटे पापलेट पकडतात ना, म्हणून समुद्रातून मच्छी कमी होत चाललेली आहे.
एकदम
पण आता काय करू, ती भेटली ती घेऊन आलोय मी.
नुसती थोडीशी अशी म्हणजे उलत पालत केली ना, एकदम ठेवली ना, मग कडक होते ती तळायला. तळायला पण ठेवा पापलेट.
काय? ओके, तळ पण कालवण पण कर बस.
जरा बऱ्यापैकी असतील ना. हे टाका पडला बघा.
मी साफ करून मीठ मसाला हळद लावून ठेवणार आहे, त्याचे तुम्ही काय करायचं ते करा. ओके, माझं तो आज रात्री करीन मी.
ते बघा होल पाडला परत उंदराने. आता ते सगळंच पा करत जाणार तो.
बाबा बोलतायत आत्ताच कर, हे बघ.
अरे वा.
उंदरांनी कसला काम लावलंय बघा. ही भिंत ना मातीची असल्यामुळं सगळीकडं होल पाडताय उंदीर. तर तिकडं होल पाडलाय. मस्त होल पाडून मशीनच्या इथं घुसलेलं, सगळं खाऊन टाकलेलं. आता तिकडं होल पाडून ठेवलंय. जरा कलर मारला पाहिजे. इकडं झालेल्या आहेत माझ्या भाकरी. अरे दिसते बघ कसं वेगळं.
मेन खरा टाईम नवऱ्याने देत असतो बायकोला आता प्रेग्नेन्सीमध्ये, तर यांचा टाईम चाललाय दुसरीकडंच व्हिडिओसाठी. किती पैसे कमवतात काय माहिती बाबा, कपाटात ठेवायला जागा नसणार आहे आमच्या.
तो दिवस लांब नाही.
हां, माळ्यावर जाणार आहेत डायरेक्ट कप पैसे, का तिजोरी मोठी करणार आहेत.
हम्म? नाही नाही, तुला कुठे ठेवायचे तिकडे ठेव, मला काय, मी तुझ्याकडे आणून देईन, तू ठेव.
अरे बाबा, अरे बाबा,
पण सगळे नाही देत,
हे थांबा, यांचा चेहरा दाखवते. दिसला ना ब्लॉगमध्ये?
मला ओळखतात सगळे.
परत दाखवू का? <laughs> मी दोन वेळा बोलून बोलून ही बंद झाला. कुठं गेली? अजून मला बेडशीट टाकायचे, बेडशीट नाही टाकले मी. बोलून बोलून ही कॅडबरी आणली मला, ही खायची होती क्रॅकर्सवाले, तर त्याच्यातनं पण दोन त्यांनीच खाल्लेत.
ही ही
आणि नारळ पाणी आणलेलं आहे माझ्यासाठी, तो आता उद्या पिणार मी.
आणि आता सुद्धा चाललेत बाहेर. हे बघा, ये हे काय बोलतात ते, ते कोण असतात ते, ते बसतात नाही का
कोण असतं भीक मागायला? कोण बसतं?
एअरपोर्ट, ते सोनाराच्या दुकानात समजा असतात नाही का, काय बोलतात त्याला, अशी बॅग घेऊन बसतात ते,
वसुलीवाले,
जोहरी जोहरी काय बोलतात.
वसुलीवाले ज्वेलर लोक आहेत.
<laughs> ही बॅग आणली तेव्हापासून ही वापरली ना, अरे बापरे लय वापरले, फुल पैसा वसूल केले, तोडले तिला. हे बघा असे.
कोणी तोडले?
मग
तोडले कोणी? ते काढतंय पोरे, त्याला माहिती आहे. तर
अच्छा मी बोलते तुटले का?
तुझा पोरे तुझ्यासारखा डॅमेज ना, तो ऐकतंय का?
अं, अं.
हा?
तुम्ही लय गुणाचे
मी बिचारा गरीब माणूस आहे.
गरीब. अरे बाबा
ओके, चलो.
कसं व्हायचं? Time main time. चला भाकरी झालेल्या आहेत आमच्या आणि कालवण आई टाकतात बाबांसाठी भाजी. आणि मला बेडशीट टाकायची आहे कधीपासून, सकाळपासून टाकली नाही मी, थोडा कंटाळा आला. गौरांसोबत तर मी दुपारी खेळली मस्त, तो खेळत बसलेला, अशी पाच दहा मिनिटाची डुलकी मारली ना, जरा बरं वाटलं मला. आता बसलाय टी व्ही बघत. यांच्यासारखं त्याला पण येड आहे ते काय काय खायचं. बघितलं असेल ते डोळा विळा खातो ते, आता ते कपुरे पण खातो. आता मस्त त्याने भाकरी खाल्ले, ते खाल्लंय. आता नंतर जेवला तर मग भात देते. तर भात सुद्धा कुकरला लावते गरम करायला. आठ वाजले आणि मी जेवणार आहे आता, कारण आठचा टाइम आहे माझा जेवायचा, नाहीतर मला ॲसिडिटी सारखं होतं. आणि हे डोळ्याखाली माझ्या एवढं आलं ना, कॅमेऱ्यात तर काय दिसत नाही, असं विचित्रच. डिलिव्हरी झाल्यावर तर एवढं येतं ना, गेल्या म्हणजे गौरांच्या टायमिंगला तर एकदम सांगायलाच नको मी कशी दिसत होते. चला आता मला वाटतं झोपायच्या वेळेलाच मी डायरेक्ट बेडशीट टाकेल आणि ब्लॉग काय मी जास्त शूट करत नाही. तर ही मला कॅडबरी खायची इच्छा होती डेअरी मिल्कची. तर चार पाच दिवस, दोन तीन दिवस पाठी लागून लागून आठवण देऊन देऊन ती माझ्याकडे आज आलेली आहे. आणि चॉकलेट खाल्लेलं चांगलं असतंय थोडं. आता हे निघाले घाटकोपरला. दुसरी पण आहे डेअरी मिल्क गौरांच्या बड्डेच्या, पण त्या नाही आवडत मला, तरी पण मी खाल्लेली दुपारी गौरांशने आणि मी. चला आता कालवण झालं असेल तर मग जेवून घ्यायला.
चलो, एवढे पापलेट आणले ते यांनी. तर मग मी आता तळायला टाकते आणि एका साईडला भात गरम करायला. छोटे छोटेसे पापलेट आहेत. तर आज आहे पापलेट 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 छोटे छोटेसे आहेत ते. जर नवऱ्याला वाईट वाटतं माझ्या खाल्लं नाही की. काय हो,
आपले खा त्यांचे चार तरी मला.
चार बाऊ किती आहे काय आहे काय
पण त्याला हे लाव, पीठ लाव जरा, त्या चांगलं लागत चिपकणार नाही.
बघू
हा
बघू पिठाचे कसे लागतात आणि बिनपिठाचे. एक दोन टाकते माझ्यासाठी, बस झाले दोन मला. नाही तर मी एवढ्याला बसले असते, पण जरा यांना वाईट वाटेल म्हणून. कारण आण आ
ती कपुरे खाल्ली तर तुला वाईट वाटलं.
तसं नाही, आणलं आणि मी खाल्लं नाही तर बोलताना.
नाही खाल्लं तर वाईट.
हा मग तसंच तर, म्हणून तर
कालवण बी का बा आईनी कालवण बनवलं काय भारी.
बनवलंय ना. मच्छी फ्राय करतो. ओ बाबा इधर कालवण. नंदिनी वहिनी सुद्धा आलेल्या, त्या पण गेल्या. अभी मैं पापलेट पीठ चलो
चलो.
डाळ का टाकले?
कोबीत कोबीत टाकायला त्या शेंगा खराब झाल्या.
हम्म, कधीच्या आहेत त्या?
हम्म. राहून गेले त्याला टाकतो टाकतो.
बाबांसाठी भाजी कोबी.
ते याच्यात जरा झाडू मारू द्या हॉलमध्ये, लसूण बिसून करूया.
उद्या काय असणार मटन?
हा,
उद्या काय असणार मटन?
त्यांना नाही सांगितलं मटण मच्छी खायला, काय करतात तर काय माहिती.
उद्याच उद्या तुम्ही भाजी का बोलायचं?
त्यांना भाजी मला मग पावायची आहे का?
बाबांना खाऊ दे भाजी. मला तर मच्छीच्या दिवशी भाजी खायला एवढं कंटाळा येतं ना की काय सांगू. अशी मच्छी तर खात नाही मी, पण रस्सा रस्सा पाहिजे असते रस्सा. तवा गरम झालेला आहे.
तर पापलेटांचं कालवण एवढं छान झालेलं ना, मस्त झालेलं. छोटे छोटेसे होते.
पण रसाचे होते, ताजे होते.
बाबा बाबा. आणि तळलेले पण मस्त लागत होते.
फ्रायचे किती राहिले?
बाव थोडाच होता पण छान लागला.
फ्रायचे किती राहिले?
मी भाकरी खाल्ली, भात खाल्ला.
उद्या आणू का एक मोठा वाला पापलेट मग?
मी बसले बघायचं.
उद्या चांगला एक मोठा आणू का?
आता उद्याचं काय मेनू आहे काय माहिती. मच्छी मटण नाही खायचं ना बाबांना आता.
मटन चिकन नाही खायचं, मच्छी खाऊ शकतो कधीतरी. ती मच्छी रोज रोज खायची ना.
आता उद्या काय करतात तर बघू. मी तर रश्श्यावालीच असते, पण तरी पण असं वाटतं मला की मटन चिकन थोडंसं खावा.
फ्राय फ्राय किती राहिले?
काय माहिती, असतील, कोणी नाही केले. मी चार केलेले.
हम्म. बस.
हा, त्यातनं मी दोन खाल्ले, गौरांगले एखादा भाव काढून दिला.
खाल्ला ना?
मस्त झालेले पण, एवढे मस्त लागत होते ना पापलेट. किती दिवसात ना खाल्ले, हा किती महिन्यात ना खाल्ले. छोटे छोटेसे होते पण छान झालेले. आता यांचा इथं टाइमपास चाललाय. हा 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 झोपेन का?
नाही नाही, तर झोपेल बघ.
वाजलेत किती माहिती आहे का? अकरा वाजायला आले. गौरांश मस्त झोपलाय आणि यांचं आताशी जेवण झालंय. तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.